नमस्कार. आपण इथं दशक एककचे गठ्ठे दिलेले आहेत. मी तुम्हाला एक संख्या देणार, ती संख्या तुम्ही वाचायची किंवा त्या संख्येतील दशक एकक ओळखून ती पाटी कुठं जाणार ते तुम्ही सांगायचं आहे. चला शुभ्रा ये. शुभ्रा, किती आहे त्याच्यावर सांग. चार दशक, दशकाचे किती?
4.
आणि सुट्टे किती?
5.
हां, 4 दशक सुट्टे 5. कुठल्या ओळीत येणार बघ. व्हेरी गुड, बरोबर आहे का? हा, शाबास. हा श्रेयांश, हा हा हे घे. किती आहेत बघ ह्याच्यावर. दशकाचे किती आहेत?
4.
आणि सुट्टे किती?
3.
हा, दशकाचे 4 बघ कुठे आहेत आणि सुट्टे कुठे येणार सांग.
1.
हा बरोबर, सुट्टे तिथं 3 म्हणून तिथं ठेवले. जरासं मागं सारखा शुभ्रा. बस ठीक आहे. चला आता कोण? आर्यन. मला सांग दशकाचे किती याच्यावर?
4.
आणि सुट्टे?
9.
9. Very good. आता ती कुठे येणार बघ सांग मला. हा शाबाश, बरोबर. 4 दशकाचे आणि सुट्टे 9 कुठे येणार? नेत्रा, हळू या. हा जरासं इकडनं वाट या, इकडं वाट आहे बघ. बघ दशकाचे किती त्याच्यावर आहेत?
4.
आणि सुट्टी किती आहेत? हा कुठे टाणा बघ पाटी ती. इकड साईडनं जा, इकडनं जा बाळा. शुभ्रा आणि ते उठा तुम्ही तिथनं. इकडच्या बाजूला बसायला. हा बरोबर आहे, ठेव. खाली येणार का वर जाणार बघा रे ती. सुट्टी किती आहेत त्याच्यामध्ये? सुट्टी किती आहेत नेत्रा? मग तू कुणाच्या समोर ठेवल्या सुट्टे? हा मग सुट्टे किती आहेत? 1 आहेत, म्हणून ते वरती जाणार. हा अन्वी आहे. अन्वी, दशकाचे किती?
4.
आणि एककाचे किती?
8.
हा कुठे जाणार बघ ती पाटी. हा बरोबर, बरोबर आहे का रे तिचं? बरोबर आहे. चला काय नाव? शिवन्या ये बाळा. शिवन्या हे किती बघ. दशकाचे किती?
5.
आणि सुट्टे?
0.
हा कुठे येणार बघ मला सांगते. व्हेरी गुड, 4 दशकाचे.